ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. नवनारायण ज्यांनी नवनाथांच्या स्वरूपामध्ये जन्म घेतला आणि या संपूर्ण जगाचा उद्धार केला, अशांमध्ये कविनारायण म्हणजेच मच्छिंद्रनाथ, ज्यांना बडेबाबा या नावाने संबोधलं जातं. बडेबाबा यांनी त्यांचं कार्य पूर्ण केल्यानंतर मायंबा सावरगाव येथे संजीवन समाधी घेतली. गर्भगिरीच्या अगदी मध्यावर असलेलं हे स्थान नाशिकपासून 193 ते पुण्यापासून 173 किलोमीटर आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले. या गुरुपरंपरेच्या अभंगामध्ये आपल्याला समजते की आदिनाथ म्हणजे शंकर यांनी मच्छिंद्रनाथांना गुरुबोध केला, मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना गुरुबोध केला, त्यानंतर गोरक्षनाथांनी गहिनीनाथांना गुरुबोध केला, गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना गुरुबोध केला. निवृत्तीनाथांचे गुरु हे गहिनीनाथ आहेत, तर निवृत्तीनाथांनी नंतर ज्ञानदेवांना गुरु उपदेश केला. आपण आता श्री क्षेत्र मायंबा सावरगाव येथे आहोत. येथे आपण रात्रीच्या वेळेचे हे दृश्य आणि सुंदर असं रम्य वातावरण, या वातावरणाचं एक वेगळंच चैतन्य आहे. रात्री आरतीनंतर मंदिर बंद करण्यात येते. सुंदर अशा या मंदिरामध्ये तुम्ही गुलाबजल, दंभ, अत्तर, माळ, फुले आणि भगवंतांना चादर अर्पण करू शकता. पारायण वाचण्यासाठी येथे छान सभामंडप बांधलेला आहे. यानंतर पारायण जेथे करतो तर पुढे समोर नवनारायणांच्या मूर्ती आहेत. नवनाथांच्या स्थानी पारायण केल्याचं अमाप पुण्य आहे. ज्यांच्यावरती नाथांची कृपा आहे त्यांना नक्कीच येथे एकदा येऊन या चैतन्यशील वातावरणाचा आणि येथील शक्तीचा अनुभव करण्याची खरंच गरज आहे. खूप सुंदर असे हे नाथ येथे विराजमान आहेत आणि त्यांच्या वरती दत्त महाराजांची छोटी मूर्ती ही विराजमान आहे. हा सभोवतालचा परिसर दाखवता दाखवता तुम्हाला नाथांपैकी जे मच्छिंद्रनाथ आहे त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर सावरगाव मायंबा तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे हे ठिकाण आहे. आष्टी बीड जिल्ह्यात देखील आहे आणि नगर जिल्ह्यात देखील आहे, त्यामुळे व्यवस्थित बघूनच जावे. खूप सुंदर अशा चांदीच्या पादुकामध्ये समाधी आणि सायंकाळी आरती होते, तसेच पहाटेची आरती होते. पहाटे 5 वाजता मंगलचरण पूजा सुरू होते, ती झाल्यानंतर आरती होते.
जवळपास एक तास हा सगळा कार्यक्रम चालतो आणि यानंतर 6 वाजता स्त्रियांना दर्शनासाठी समाधीचे दरवाजे उघडे केले जातात. खूप सुंदर असं चैतन्यमय वातावरण तेथे अनुभवायला मिळालं. जर थंडीच्या दिवसात गेलं तर पांघरुणाची सोय व्यवस्थित करून जावं, कारण की खूप प्रचंड प्रमाणात तेथे थंडी अनुभवायला मिळते. तर बाबांच्या समाधीवरती तुम्हाला दर्शन घेतल्यानंतर असं लक्षात येईल की इतकी चैतन्य समाधी आहे ही की त्याला काही पारावार नाही. येथे जवळच दोंडाई देवीचे मंदिर देखील आहे, तेथून जवळ मोठा देवीचे मंदिर देखील आहे. ओम श्री चैतन्य सद्गुरू मच्छिंद्रनाथाय नमः. मंगल अशा चरण पादुका ज्यांच्या दर्शनाने मन कृतकृत्य होऊन जाते. येथे गुढीपाडव्याच्या दिवशी एक मोठा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री मच्छिंद्रनाथांची समाधी उघडली जाते. आदल्या दिवशी गंगेहून कावडीने आणलेले पाण्याने समाधीला आंघोळ घातली जाते. त्यानंतर चंदनाचा लेप लावला जातो. जणू काही गर्भगिरीवरती सर्वत्र चंदनाचा सुगंध पसरला आहे असा तो अद्भुत आणि दिव्य अनुभव असतो. या चंदनाचा सुगंध परिसरात दरवळत असताना प्रत्येक कणाकणामध्ये नाथांची अनुभूती येते. समाधी उघडी असल्याने पाडव्याच्या आदल्या दिवसापासून महिलांना तेथे प्रवेश बंदी असते. पुरुषांनाही स्नान करूनच म्हणजे शुचिर्भूत होऊनच समाधीचे दर्शन दिले जाते. यानंतर समाधी कावडीने आणलेल्या पाण्याने रात्री 12 वाजेनंतर समाधी दर्शनासाठी खुली होते. त्यानंतर पाडव्याच्या पहाटे 5 वाजता आरतीनंतर समाधी पुन्हा झाकली जाते. ती पुढच्या पाडव्यालाच उघडली जाते. या वेळेमध्ये तेथे यात्रा भरते, तेथील व्यवस्था ही सज्ज होते सेवेसाठी. यानंतर मच्छिंद्रनाथांच्या गडावरती तुम्हाला खाली पायऱ्यांनी उतरून, दगडी पायऱ्यांनी उतरून अमृतेश्वर महादेव मंदिर पाहायला मिळेल. अमृतेश्वर महादेव मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तेथील शिवलिंग आणि नंदी नेहमी पाण्यात असतात. याच्या मागे एक छोटी आख्यायिका आहे. ती मच्छिंद्रनाथांनी जेव्हा समाधी घेतली तेव्हा गोरक्षनाथ त्यांना सोडायला तयार नव्हते.
वरती डोंगरावर राहू दिलं नाही म्हणून खाली पायथ्याशी येऊन बसले. खाली पायथ्याशी येऊन बसले हे समजल्यावरती मच्छिंद्रनाथांनी पुन्हा रागवून गोरक्षास तेथून दत्तशिखरी जाण्यास सांगितले, म्हणजेच गिरनार जाण्यास सांगितले, पण त्यांनी ते ऐकले नाही. मच्छिंद्रनाथांना पाण्याची कमतरता भासू नये म्हणून त्यांनी तेथे गंगा अवतीर्ण केली आणि तेथेच अमृतेश्वर महादेव मंदिर स्वयंभू तपश्चर्या केल्यामुळे निर्माण झाले. येथील नंदी आणि शिवलिंग बऱ्याचदा पाण्याखालीच असतात. असे हे सुंदर शिवलिंग ज्याला अमृतेश्वर या नावाने ओळखले जाते. येथून पुढे समोरच मढी आहे, जेथे कानिफनाथांचे स्थान आहे. खूप सुंदर आता हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. पूर्वी शिवलिंग ही पूर्ण पाण्यात असायची. आता खूप सुंदर पद्धतीने पायऱ्या आणि सोयी तेथे उपलब्ध आहेत. मच्छिंद्रनाथांच्या गडावर सोयींची उपलब्धता तशी कमी असली तरीही तेथे येणाऱ्यांची रेलचेल खूप जास्त प्रमाणात आहे आणि हळूहळू त्याचा जीर्णोद्धार होत आहे. मच्छिंद्रनाथांची कृपा म्हणजेच सर्व नवनारायणांची कृपा होय. मच्छिंद्रनाथांनी जी विद्या म्हणजे साबरी विद्या तयार केली तर ती दुसरी तिसरी काही नसून महादेवांनी माता पार्वतीला जे गूढ ज्ञान सांगितले तेच मत्स्य रूपात माशाच्या पोटात मच्छिंद्रनाथांनी ऐकले आणि पुढे नाथभक्तांना मदत व्हावी, त्यांचं कल्याण व्हावं अशा उदात्त हेतूने त्यांनी साबरी विद्या लिहिली. तिला कोणी भानामती किंवा बंगाली चेटूक असं म्हणतात, परंतु ते कुठलंही चेटूक किंवा विद्या नसून ते एक साबरी विद्येचं गूढ आहे. कुठलीही भानामती नाही. कुठल्याही गोष्टीला जाणून घेतलं तर त्याविषयीचे आपले आचार विचार शुद्ध होतात. मच्छिंद्रनाथांनी जर कृपा केली तर मच्छिंद्रनाथ आईसारखं प्रेम आपल्यावरती करतात. परब्रह्म कधीही आपल्याला एकटे सोडत नसतात. असे कृपावंत दयावंत भगवंत नवनाथांच्या 9व्या अध्यायामध्ये ते किती कृपावंत आहेत याचं उदाहरण तुम्हाला दिसेल. गोरक्षनाथांनी त्यांचा डोळा काढून दिला गुरुला वडे खाण्यासाठी मिळावेत म्हणून, आणि आपल्या शिष्याचं एवढं औदार्य पाहून त्याच्यावरती करुणेचा पाऊसच जणू भगवंतांनी पाडला आणि नाथांनी म्हणजेच मच्छिंद्रनाथांनी आपल्या त्या इवलूशा शिष्याला जो 12 वर्षाचाच होता त्याला सगळं विद्या देऊन टाकली, सगळी विद्या शिकवली, सगळ्या कलांमध्ये निपुण केलं आणि पण त्याच्याबरोबरच त्याला सगळ्या कलांचं, 64 कला 14 विद्या जे काही आहे ते सगळं शिकवलं. असे हे करुणावंत दाता आहेत. एकदा नक्कीच या नाथांचं तुम्ही दर्शन घ्यायला पाहिजे. आणि बसची सुविधाही उपलब्ध आहे, परंतु ती 2 किंवा 3 वेळेला आहे किंवा आता वाढवलीही असेल. स्वतःच्या गाडीने गेलात तर अंधार पडायच्या आत तुम्ही जा, कारण की वळणं नागबोडी आहेत आणि कठडे नाहीत, त्यामुळे तेथे सुरक्षित दिवसा उजेड असताना पोहोचा. शक्य असल्यास मुक्काम करा. आणि जर बाबांची कृपा राहिली तर बाबांचा भोजन प्रसादही आपल्याला खायला मिळतो. धुनी आहे मंदिराच्या आसपास, तर ती जी धुनी आहे ती बाबांच्या काळापासून आहे. दत्ताची मूर्ती आहे, जेथे ही जी तुम्हाला स्क्रीनवर मूर्ती दिसते मच्छिंद्रनाथांची, त्यांचा जलाभिषेक केलेली बादली दिसत आहे. खूप छान पद्धतीने येथे पूजा केली जाते. शिवाशिव होऊ नये म्हणून एक गेटही लावलेला आहे आणि तिथून आपण हे महाराजांचं दर्शन घेऊ शकतो. अलख निरंजन अलख निरंजन गर्जना ब्रह्मांडात, आले हो आले हो आले हो नवनाथ. अखंड कृपा करणारे परमप्रभू दत्तात्रय आणि त्यांच्या बरोबरीनेच सदैव भक्ताची करुणा भागणारे मच्छिंद्रनाथ. परमेश्वरी दत्त महाराजांची तसेच नाथांची कृपा आहे म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. शेवटी भगवंत कृपेशिवाय आपल्या आयुष्यात काहीच घडत नसतं, यावरती माझा सार्थ विश्वास आहे. नाथ माझ्याकडून हे करून घेत आहे. कुठल्या तरी नाथ भक्ताला येथे जायचं असेल आणि त्याच्यापर्यंत हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर पोहोचला तर त्याला तिथे जायला सोपं होईल. कदाचित हा व्हिडिओ कोणाला खूप मदतगार असू शकतो. तुम्हाला या संबंधी कोणतेही प्रश्न पडले तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा, मी त्याचं नक्कीच उत्तर देईन. हा व्हिडिओ कसा वाटला, महाराजांविषयी बाबांविषयी तुम्हाला आणखीन काय जाणून घ्यायला आवडेल? पुढे आपले नाथांचे व्हिडिओ येत आहे प्रत्येक ठिकाणाचे, त्यामुळे तुम्हाला जर अध्यात्मात आवड असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.